हा अर्थसंकल्प अतिशय उत्तम आहे. पायाभूत सुविधांमध्ये रस्ते असतील, पायाभूत सुविधांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, आपल्या इरिगेशनच्या योजना असतील, त्याच्यानंतर पोर्ट्स असतील, एअरपोर्ट असतील, सगळ्यावर एक थीम आपण तयार केलेली आहे आणि त्या थीमच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये त्याच्यावर खर्च होत आहेत. त्यामुळे खर्चाला कुठेही कात्री लावलेली नाही. भांडवली खर्च देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय बॅलन्स्ड अशा प्रकारचा अर्थसंकल्प किंवा विकसित महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा अर्थमंत्र्यांनी मांडलेला आहे आणि म्हणून मी अर्थमंत्र्यांना मनापासनं धन्यवादही देतो आणि शुभेच्छाही देतो.
अर्थमंत्री आल्या आल्यास त्यांना मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा मिळालेल्या आहेत. अर्थमंत्री महोदय, आपण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आपल्या त्रयीने या ठिकाणी जो अर्थसंकल्प मांडलाय, ठळक वैशिष्ट्यासह दादांचा जो असणारा स्वभाव आहे रोखठोक, तो रोखठोक स्वभावाचं सगळं प्रतिबिंब या अर्थसंकल्पात उमटलं असं आपल्याला वाटतं का? लोकानुनय फक्त न करता राज्यामध्ये असणारी आर्थिक स्थिती पाहता 1 ट्रिलियन इकॉनॉमी करता भर देणार असा अर्थसंकल्प आहे असं वाटतं का?
मी पहिल्यांदाच आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी जो काही उद्याच्या वर्षभराच्या करता अर्थसंकल्प सादर केलेला आहे, हा फक्त वर्षभराचा विचार करून सादर केलेला नाही. उद्याची 5 वर्ष डोळ्यासमोर ठेवून पायाभूत सुविधेला आम्ही अग्रक्रम देण्याचा प्रयत्न केला. हा संतुलित आणि आर्थिक शिस्त लावण्याचा अर्थसंकल्प आहे. आज आपल्या महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्या देशाचा एका वेगळ्या अर्थाने आहे आणि असं असताना आजपर्यंत आपली जी परंपरा आहे ती परंपरा उद्या टिकली पाहिजे. विकासाची कामं केली म्हणून जनतेने आम्हाला मागच्या वेळेस एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही सगळेजण काम करत होतो त्यावेळेस विकास मोठ्या प्रमाणावर केला, त्याच्यावर लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. आता निवडून दिल्यानंतर 5 वर्ष व्यवस्थितपणे स्थिर सरकार, ह्या सरकारला तर एकदम प्रचंड अशा प्रकारचं बहुमत आहे. त्याच्यामुळं इतकं मोठं बहुमत असताना लोकांच्या ज्या आशा आकांक्षा आमच्या सरकारच्या बद्दल आहेत त्या पूर्ण करण्याच्या करता आम्ही कुठेही ह्याच्यामध्ये काटकसर केली नाही. ज्या मूलभूत गरजा आहेत, जो आमचा आदिवासी घटक आहे, जो आमचा मागासवर्गीय घटक आहे, जो आर्थिक बाबतीमध्ये कमकुवत आहे, त्या प्रत्येक घटकाला मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही साधारण हे जे काही आम्हाला पाठबळ मिळालेलं होतं जनतेचं, या जबाबदारीची जाणीव भारताची कल्पना आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेली आहे आणि त्या रस्त्याने ते भारताला घेऊन चाललेले आहेत. त्यावेळेस भारतामधलं एक महत्त्वाचं राज्य महाराष्ट्र हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, ते कुठं मागं राहू नये, ते नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे आणि त्या सगळ्याचा विचार साकल्याने केला आहे. महाराष्ट्र विकसित होण्याच्यासाठी विकास चक्राची गती वाढवणं हे आवश्यक त्या ठिकाणी होतं. त्याच्यावर अर्थसंकल्प म्हणजे विकास चक्राची आम्ही गती वाढवलेली आहे आणि शाश्वत आणि सर्वसमावेशक विकास साधण्याच्या करता करण्यासाठी तयार केलेला हा आमचा रोडमॅप आहे.
जसं मुख्यमंत्र्यांनी आधी सांगितलं होतं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, तर ते कृतीमध्ये देखील आम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवावी लागणार आहे. त्याच्यावर विकास, प्रगती, विकासाची गती हे शासनाचं येणाऱ्या 5 वर्षातील आमचं धोरण आहे. कारण 5 वर्ष आमचं स्थिर सरकार आहे. 237-38चं बहुमत हे काही साधंसुद्धा बहुमत नाही. आणि त्याच्यामुळे विकासाच्या करता उद्योग असेल, पायाभूत सुविधा असेल, आमचं कृषी आणि संलग्न क्षेत्र असेल आणि सामाजिक आणि इतर क्षेत्रामध्ये पर्यटन, क्रीडा, सांस्कृतिक ह्या क्षेत्राचा पण समावेश आहे. ह्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललेलो आहे. तुम्ही बघा, देशाच्या पंतप्रधानांनी 2 कोटी घरं देण्याचा ह्यावेळेसचा निर्णय घेतला. त्याच्यातली 20 लाख घरं आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आणली. म्हणजे सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट आम्हाला यंदा येत्या 5 वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे आणि ते राज्याचं नवीन आमचं गृहनिर्माण धोरण असणार आहे. त्याच्यामध्ये 20 लाख ग्रामीण घरकुलं आणि 5 लाख शहरी आवास योजना अशी 25 लाख घरं या अर्थसंकल्पामध्ये ह्या गोष्टीला आम्ही 23,000 जवळपास 23,100 कोटी रुपये हा निधी ठेवलेला आहे. शहराला 8,100 आणि ग्रामीणला 15,000 अशा पद्धतीचा हा आमचा अर्थसंकल्प आहे. त्याच्यावर तुम्ही बघा, सिंचन घ्या, रस्ते घ्या, तुमचे रेल्वे घ्या, मेट्रो घ्या, विमानतळं घ्या, ग्रामीण भागातले रस्ते, जी गावं अजूनपर्यंत महत्त्वाच्या रस्त्याला जोडली गेली नाही ती आम्ही सिमेंट कॉन्क्रीटनी जोडतोय, सिमेंट कॉन्क्रीटनी, की पुढं पुन्हा 50 वर्ष तिथं बघायचं कारण नाही, त्यांची पण चांगल्या प्रकारची सोय व्हावी. अशा प्रकारे हा विकासाचा रथाचा वेग वाढवत असताना त्याच्यामध्ये आता आम्ही ह्या रथाचं सारथ्य करण्याच्या करता 100 दिवसाचा 7 कलमी कार्यक्रमाचा कृती आराखडा, त्याचाही मी उल्लेख केला.
दादा मी त्याकडे येणार आहे, दादा त्याकडे येणार आहे. तत्पूर्वी एकनाथजी शिंदे साहेब, संपूर्ण आपला MMRDA हा सगळा प्रादेशिक परिसर आहे, हा महत्वाची भूमिका पुढच्या भविष्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणार आहे आपल्या इकॉनॉमिक्समध्ये. जसं मुख्यमंत्री महोदय सातत्याने म्हणतात की वाढवण बंदर हा गेम चेंजर प्रोजेक्ट संपूर्ण राज्यासाठी असेल आणि आपण कुठेतरी पटीने पुढे त्या ठिकाणी जाणार आहोत. या सगळ्याचं सारथ्य नगरविकास खात्याच्या माध्यमातून आपण करतोय. पायाभूत सेवा सुविधांमध्ये मोठी भूमिका आपल्या खात्याची आहे. आपण माजी मुख्यमंत्री राहिलेला आहात, आता नगरविकास मंत्री त्या ठिकाणी आहात. काय वाटतं पुढच्या भविष्यात या मुंबई प्रादेशिक क्षेत्राचा चेहरामोहरा कशा पद्धतीने बदललेला असेल?
सगळ्यात आधी तर मी मुख्यमंत्री महोदयांनी अभिनंदन केलेलंच आहे, अजितदादांचं अभिनंदन करतो आणि राज्यमंत्री आपले आशिष जयस्वाल यांचंही करतो, कारण नुकताच चॅम्पियन करंडक जिंकलाय, तर मला वाटतं हे चॅम्पियन बजेट आहे.
म्हणजे खूप लोकांना वाटत होतं की आता काय होणार काय होणार, 46,000 कोटी लाडक्या बहिणींवर गेले, आता कसे प्रकल्प होणार, परंतु अतिशय एकदम बॅलन्स हे बजेट अजितदादांनी केलं. आणि मी मगाशी देखील म्हणालो की त्यांचं किती 11 वेळा बजेट मांडणारे विक्रमी अजितदादा आहेत, 11 वेळा. आणि ते नेहमी अजितदादा म्हणतात की एकदा वादा केला की तो पूर्ण करतात. तसं आमचं महायुतीचं आहे की जे आम्ही बोलतो ते करतो, आम्ही खोटं कधी बोलत नाही. जे आम्ही महायुतीत गेले 2.5 वर्ष काम केलं, खरं म्हणजे 2.5 वर्षापासून सुरू असलेला महाराष्ट्राचा जो शाश्वत आणि सर्वांगीण विकास जो आम्ही सुरू केला त्याला अधिक वेगवान, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली अधिक वेगवान करणारा हा अर्थसंकल्प आहे असं मी म्हणेन, त्याला गती देणारा अर्थसंकल्प आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ज्यांनी आपलं जे विकसित भारत 2047चं स्वप्न पाहिलंय त्या स्वप्नाला पूर्णत्वास आणण्यासाठी देखील या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये किंबहुना महाराष्ट्राचं मोठं योगदान ठरणार आहे. आणि म्हणून या आम्ही फक्त एक हे अर्थसंकल्पापुरतं मर्यादित नाही आहे, पूर्ण आमचा रोडमॅप आहे. आणि या रोडमॅपच्या माध्यमातून तुम्ही MMRचं जे म्हणालात, MMRमध्ये पोटेन्शियल आहे. तुम्ही सगळे म्हणत होते की मुंबई MMRमध्ये 1 ट्रिलियन, आपलं 1 ट्रिलियन डॉलर आहे, पण नीती आयोग जेव्हा इकडे आला आणि त्यांची आमची बैठक झाली, त्यांनी जी काय माहिती सगळी घेतली पोटेन्शियलच्या बाबतीत, ते म्हणाले फक्त महाराष्ट्र जाऊ द्या, मुंबई आणि MMRमध्येच एवढे प्रोजेक्ट सुरू आहेत की तुमचं एक नाही 1.5 ट्रिलियन डॉलरचं potential only in Mumbai MMRमध्ये. ही मोठी गोष्ट आहे. आज मुंबई MMRमध्ये बघा काय चालू आहे, मेट्रोची कामं चालू आहेत, रस्त्यांची कामं चालू आहेत, या ठिकाणी वाढवण बंदराची कामं चालू आहेत, 76,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. आज पूर्ण इकोसिस्टीम होती आहे. आज नव्या मुंबईचं एअरपोर्ट होत आहे, अटल सेतू झाला, या ठिकाणी मुंबईतला कोस्टल झाला.
आपल्याला काही येणार नाही, या सगळ्यांना थोडं हे एखादा क्रॉस क्वेश्चन करायला तेवढं फक्त
वेळेची बचत, जो रस्ता वेळेची बचत करतो, इंधनाची बचत करतो, प्रदूषणाची बचत करतो आणि तो लोकांच्या इफिशियन्सीला वाढवतो. म्हणजे जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांचे लवकर कार्यालयात येतात, त्यांची इफिशियन्सी वाढते, लवकर घरी जातात, घरचे लोक खुश होतात. म्हणजे काय, शेवटी एक इकोसिस्टीम आहे ही. आता 76,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट तिकडे आम्ही एअरपोर्ट करतोय. आज आपण पाहिलं तर हा जो वर्सोवा, बांद्रा वर्सोवाचा जो सी ब्रिज आहे तो कुठे नेतोय आम्ही? पार मीरा भाईंदर पासून तो विरारपर्यंत नेतोय, पुढे पालघर. म्हणजे मुंबई झाली, नवी मुंबई झाली, रायगड झालं, आता पालघर. म्हणजे हा जो काही विकसित होण्याचा जो काही वेग आहे तो वेग जर पाहिला आपण, आणि त्यामध्ये मगाशी सांगितलं अजितदादांनी, आम्ही सगळं घेतलं याच्यामध्ये. कनेक्टिव्हिटी सगळ्यात महत्त्वाची आहे. लोकांचा वेळ कसा वाचेल. आता अगोदर लोकांनी सगळ्यांनी मध्ये काय काय केलेलं माहीत आहे, स्पीड ब्रेकर खोडा घातला होता, सगळे अडथळे निर्माण केले होते. ती अडथळ्याची शर्यत आम्ही गेल्या 2.5 वर्षात पार केली ना. कारशेड सुरू केलं, मेट्रो सुरू केले, मेट्रो टप्प्याटप्प्याने मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आम्ही सुरू केल्या. लाखो लोक त्याचा प्रवास करतायत. मेट्रो 3 बघितलं, 10-12 लाख लोक. आता मेट्रो 3चा दुसरा टप्पा आपण पूर्ण करतोय, 15 लाख लोक प्रवास करणार. हे मेट्रोचं जाळं जे आहे मुंबई MMR मध्ये 337 350 किलोमीटरचं हे जाळं एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देण्याचं आमचं काम आहे. आणि म्हणून मग ही वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल. आणि शेवटी तुम्हाला किती म्हटलं आपण तरी सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर हे महत्त्वाचं आहे. आजच्या अर्थसंकल्पात बघा, इन्फ्रास्ट्रक्चर किती रस्ते घेतलेत आम्ही. शक्तीपीठ घेतलं आहे, समृद्धी पूर्ण करतोय, आपला मुंबई कोस्टल रोड आहे, आणखी अनेक रस्ते, मल्टीमॉडल कॉरिडॉर आहे, अलिबाग आहे, या ठिकाणी जो मुंबई सिंधुदुर्ग आहे त्याचा आम्ही DPR करतो, ॲक्सेस कंट्रोलचा, ग्रीनफील्डचा. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला पर्यटनाला चालना मिळते, तुमची कनेक्टिव्हिटी वाढते, एअर कनेक्टिव्हिटी, एअरपोर्ट आम्ही डेव्हलप करतोय, त्या ठिकाणी रेल कनेक्टिव्हिटी देतोय, वॉटर कनेक्टिव्हिटी पोर्टच्या माध्यमातून, जसं वाढवण बंदर सगळ्यात मोठं, म्हणजे मला वाटतं जगातलं काय 10वा नंबरचं असेल ते, आणि एवढं मोठं बंदर होतंय, पूर्ण इकोसिस्टीम गेम चेंजर आहे ते. मग ह्या सगळ्यामध्ये MMR जो आहे हा तुम्ही म्हटल्याप्रमाणे ते खूप मोठं पोटेन्शियल आहे त्याच्यामध्ये, आणि ते आम्ही युद्ध पातळीवर फुटिंगवर त्याला चालना देतोय.
दादा, या ठिकाणी मला दादांना एक विचारावंसं वाटतं की सुदैवानं मुंबई दूरदर्शन सह्याद्रीच्या वाहिनीच्या वतीनं सर्वप्रथम माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि दादा आपण अर्थमंत्री, नियोजन मंत्री, आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन मुंबई दूरदर्शन सह्याद्रीच्या या थेट प्रक्षेपणात.
आपण 100 दिवसाचा 100
अवघ्या महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष होतं की लाडकी बहीण ही योजना मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कारकिर्दीत राबवली गेली आणि ती अत्यंत लोकप्रिय झाली. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या सगळ्या.